सियावर रामचंद्र की जय. किष्किंधेच्या जवळच्या पर्वतावर सगळ्या युथपतींचं एकत्रीकरण झालंय आणि या एकत्रीकरणामध्ये रामचंद्रांनी सुग्रीवालाच सांगितलंय की आपण सर्वज्ञ आहात, इथला भूगोल, इथली परिस्थिती, इथलं वातावरण या सगळ्याची आपल्याला कल्पना आहे. तेव्हा हे सुग्रीवा मित्रवर्य, आपणच आपल्या सगळ्या सैन्याला या सगळ्या संबंधीची सूचना द्यावी. सीतेचा शोध कसा घ्यायचा आहे हे आपणच सांगावं. मग सुग्रीवानी मोठ्या आनंदाने सगळ्या सैन्याच्या प्रमुखांना बोलवलंय. शोध घ्यायचा आहे, कुठे दडवलं असावं हे शोधायचं आहे. तेव्हा एकेका वीराचे परिचय तर आधी करून दिलेले होतेच, आता त्यांना विभाग वाटून द्यायचे आहेत. आता एक गोष्ट खूप महत्वाची आहे, सोरटी सोमनाथाच्या मंदिरामध्ये असलेलं एक चिन्ह आणि ती रेषा कशी जोडते, ती वाररेषा कशी आहे, आणि या सगळ्या इतिहासामध्ये एक गोष्ट सांगितली जाते की Ramayan ामध्ये समुद्र, समुद्र मार्ग, भूगोल याचं विस्तृत ज्ञान असलेला सुग्रीव होता. Valmiki हे Ramayan आचे समकालीन रचयिते आहेत. म्हणजे Valmiki ंनी जे Ramayan लिहिलंय ते पहिल्यांदा शिकवले लवकुशांना. म्हणजे लवकुशांनी रामकथा अयोध्येतील अयोध्यावासियांना ऐकवली आणि त्याआधी ती Valmiki ंनी लिहिली आणि मग ती लवकुशांना शिकवली, अशी ती कथा आहे. म्हणजे समकालीन लेखक होते Valmiki Ramayan आचे. आणि या ValmikiRamayan आत सुग्रीवाच्या भौगोलिक ज्ञानाविषयी जे Valmiki लिहितात ना, त्यावरून आम्ही किती प्रगत होतो हे लक्षात येतं. मी मागेही म्हणालोय बघा की भारतीय संस्कृतीची अडचण काय आहे. आमच्याकडं सगळं होतं, सगळी माहिती होती. अडचण एक होती की आम्ही त्याच्या नोंदी करून ठेवू शकलो नाहीत, रेकॉर्ड क्रिएट करू शकलो नाहीत. आणि या रेकॉर्ड न करण्याच्या वृत्तीमुळं आमचं ज्ञान योग्य, प्रगत आणि कालसुसंगत असूनही आम्हाला ते आमच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवता नाही आलं. आम्ही धर्म धर्म नावाची जी संकल्पना सांगतो त्या धर्म या संकल्पनेमध्येच ज्ञान होतं. युग सहस्त्र योजन पर भानु, काय विलक्षण ज्ञान आहे ना ते, कितीशे वर्षापूर्वीच आहे.
आम्हाला या सगळ्या गोष्टी स्पष्ट करता नाही आल्या, इतकंच आहे, बाकी काय नाही. कारण आमच्या नोंदी कदाचित ठेवल्या असतील तर त्या परकीय आक्रमकांनी उद्ध्वस्त करून टाकल्या. मौखिक परंपरेने जे आम्ही सांभाळत आलो ते आमच्यापर्यंत पोचलं. आमचा धर्म म्हणजे आमची जीवन जगण्याची पद्धत होती, त्या पद्धतीवरच आम्ही पुढे आलेलो आहोत. आता सुग्रीव इथे आपल्या सैन्यातील वीरांची विभागणी करतो आहे. काही पूर्वेकडं पाठवतोय, काही दक्षिणेकडं पाठवतोय. उत्तरेकडे पाठवणार नाहीये, कारण झालाय तो प्रवास सगळा दक्षिणेकडेच झाला याची माहिती आहे. आणि ज्या सैन्याची विभागणी करतोय त्याच्यामध्ये पहिल्यांदा पूर्वेकडं पाठवण्यासाठीचा एक समूह करतोय. आता सुग्रीवाचं ज्ञान बघायचं आहे तुम्हाला, ज्ञान बघायचं काय तो विनत नावाच्या आपल्या प्रमुखाला बोलवतोय. या विनताला सांगतोय की तुला पूर्वेकडे जायचंय. हा विनत महाकाय आहे, अवाढव्य आहे. आणि तो सांगतोय की आता सगळ्यांनी मिळून शोध घ्यायला सुरुवात करायची आहे. नद्या, पर्वत, जंगल, समुद्र, राक्षसांचे निवासस्थान सगळे शोधून काढायचे आहेत. पूर्व दिशेला काय काय आहे तो सांगतोय की जेव्हा तुम्ही पूर्वेकडे जायला लागाल, आता किष्किंधा नकाशासमोर ठेवा, नकाशासमोर ठेवल्यावर वरचा भाग उत्तर आणि पूर्व कोणता, पश्चिम कोणता. पश्चिम म्हटल्यावर बंगालच्या उपसागराकडे जावं, पूर्व म्हटल्यावर बंगालच्या उपसागराकडे जावं लागेल, पश्चिम म्हटलं की अरबी समुद्राकडं. आता तो सांगतोय सुग्रीव, तुम्ही पूर्व दिशेला जाल तेव्हा भरपूर पर्वत लागतील, नद्या लागतील, नद्यांची उगमस्थान लागतील, ओलांडत ओलांडत पुढे जा, समुद्र लागेल आणि समुद्र लागल्यावर तुम्हाला यवद्वीप लागेल, यवद्वीप. त्यानंतर सुवर्णद्वीप लागेल. यवद्वीप हा 7 राज्यांनी सुशोभित आहे. तिथे त्या यवद्वीपावरती 7 राज्य आहेत. हा यवद्वीप आणि सुवर्णद्वीप आणि त्यानंतर रूपक्यद्वीप लागेल, रूपक्यद्वीप. जरा सहज गुगलवर सवय आहे तुम्हाला सर्च करायची, सर्च करून बघा यवद्वीप काय आहे, सुवर्णद्वीप काय आहे आणि रूपक्यद्वीप काय आहे. 7 बेटांचा समूह, 7 राज्यांचा समूह.
तुमच्या लक्षात येईल, सुग्रीव जो भूगोल सांगतोय तो जावा आणि सुमात्रा बेटांचा आहे. हा यवद्वीप म्हणजे जावा आणि सुवर्णद्वीप म्हणजे सुमात्रा. आत्ताच जावा आणि सुमात्रा 7 बेटांचा समूह तिथे आहे. हा 7 राज्यांचा समूह आहे. हे सुग्रीव सुनीताला सांगतोय Ramayan काळामध्ये, त्रेतायुगात. द्वापार युग आता चालू आहे ते कलियुग. कलियुगाची किती वर्ष गेली, त्याच्या आधी घडलंय ते द्वापार युग. द्वापार युगाच्या आधी त्रेतायुग. त्रेतायुगामध्ये 5000 वर्षापूर्वीपेक्षा अधिक काळात सुग्रीव यवद्वीप, सुवर्णद्वीप, रूपक्यद्वीप या जावा आणि सुमात्रा बेटाच्या समूहाच्या विषयी सांगतोय. जेव्हा तुम्ही ते वर्णन वाचाल ना Ramayan आमध्ये, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की किती योजन अंतर गेल्यावर पर्वत लागतील, नद्यांच्या उगमाचा प्रदेश कुठे असेल, मग समुद्र कधी लागेल, समुद्रात किती अंतर पुढे गेल्यावर तुम्हाला काय दिसेल, मग तिथे कसे तुम्हाला त्या द्वीपांचा समूह दिसेल. जावा सुमात्रा बेटांच्या समूहाची गोष्ट करतोय सुग्रीव. नोंदी नाही उठवल्या, नाहीतर हम भी थे बहुत कुछ काम के. तो म्हणतोय पुढे तुम्हाला या यवद्वीपावरती गेल्यानंतर तिथे शिशिर पर्वत लागेल, त्याच्यावर सोमनस शिखर आहे, अत्युच्च शिखर आहे, तिथे काही लोक निवास करतात. त्या सोमनस शिखरावर जाऊन बघा, तिथे तुम्हाला Sita सापडेल का. लाल रंगाचा एक समुद्र लागेल त्या भागामध्ये, तांबडा समुद्र, लाल रंगाचा एक समुद्र लागेल. आणि हे माझ्या मनचं फेकत नाही आम्ही, Ramayan आत ज्याचा उल्लेख केलेला आहे ते तुम्हाला मी सांगतोय. तिथपर्यंत जाऊन बघा, तुम्हाला कुठं काही सापडतंय का. ही विनतावरची जबाबदारी आहे आणि विनताच्या सोबत काही युथवीर देऊन पाठवलेला आहे. आणि यानंतर आणखी काही लोकांना सुग्रीव बोलवतोय. त्याच्यामध्ये नील आहे, स्वतः केसरीनंदन हनुमान आहेत, अस्वलांचे अधिपती जांबवान आहेत, सुहोत्र आहे, गज आहे, गवाक्ष आहे, सुषेण आहे, वृषभ आहे, उल्कामुख आहे, अनंग आहे. एवढ्या सगळ्या वीरांना बोलवलंय आणि त्यांना सांगितलंय की तुम्हाला दक्षिणेकडे प्रवास करत जायचं आहे.
किष्किंधा म्हणजे कर्नाटकातील हॉस्पेट शहर, आता नकाशा कळावा म्हणून. हॉस्पेट शहराच्या बाजूला कावेरी नदीच्या तीरावर आहे किष्किंधा, हम्पी हा सगळा भाग. तिथून दक्षिणेकडचा प्रवास करायचा आहे. पूर्वेकडं एक समूह निघालेला आहे. पूर्वेकडं निघालाय म्हटल्यावर तो पूर्वेकडचा प्रवास करत जाईल, म्हणजे सोलापूरच्या दिशेनं निघालेला, तिथून पुढे बंगालच्या उपसागराकडे जायचं आहे. आणि एक हा दक्षिणेकडं असा पूर्ण दक्षिण भाग फिरत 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 जाणार आहे. त्यामुळं हे सगळे वीर आहेत आणि या वीरांना दक्षिणेकडे जाऊन कुठे कुठे प्रवास करायचा आहे हे पण सुग्रीव सांगतोय. यांचा प्रवास कसा असेल आणि कसे पोहोचतील ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.